रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
Gandhi Jayanti हा महात्मा गांधींना आदरांजली अर्पण करण्याचा, भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांचे जीवन, बलिदान व समर्पण यावर चिंतन करण्याचा दिवस. गांधीवादी आदर्शांचा प्रचार, अहिंसा, सत्य व सविनय कायदेभंग ही गांधीजींची तत्व जोपासली जावीत. gandhi jayanti ही आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनात या आदर्शांना कायम ठेवण्याची आठवण करून देते. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रपिता mahatma gandhi यांची जयंती पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये विविध उपक्रमांद्वारे साजरी करण्यात आली. यावेळी पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गांधीजींच्या विविध उपदेशांचं प्रदर्शन केलं. गांधीजींनी आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व शिकवलं आणि याचंच अनुकरण करत विद्यार्थ्यांनी आपला परिसर स्वच्छ केला. तसंच बुरा मत बोलो, बुरा मत सुनो और बुरा मत देखो गांधीजींच्या या तीन माकडांच्या उपदेशावर भर दिला. गांधीजींनी आपल्याला शिकवलं की आपण सर्व एक आहोत आणि धर्म, जात, पंथ यांच्या आधारावर कोणताही भेदभाव नाही. आपण इतरांचे नुकसान करू नये. जर इतरांनी आपले नुकसान केले तर आपण हसतमुखाने प्रतिक्रिया दिली पाहिजे. ही शिकवण विद्यार्थ्यांनी प्रदर्शनातून दर्शवली. यासह रघुपती राघव राजाराम गांधीजींचे हे भजन गायले. तसंच गांधीजींच्या सुप्रसिद्ध घोषणांचंही पठण केलं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.